साईराम.
ओम साईराम.
मित्रांनो,
सर्वांना नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना नवीन वर्षाच्या व हिंदू हिंदू वर्ष नवीन बोलला आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धी आणि पूर्णपणे भरभराटीचं जावं. आता निघालोय कसारा घाटातून. कसारा घाट, दिवस चौथा. वाजले 7, 9 वाजेपर्यंत पोहोचायचा टार्गेट आहे वरती. आणि आमचे जण गेलेत पुढे, मी आणि नाना पाटे आहे. भेटू नाश्त्याच्या हॉलला. ओम साईराम. कसारा घाट.
आम्ही आता कसारा घाट चढतोय. अर्धा पाऊन चढलेलो आहे, अर्धा अर्धा. कसारा घाट चढलेलो आहे. अजून आम्हाला चढण्याची मजा आहे.
इथे आम्हाला भरपूर असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बाबा पण दिसत आहेत. त्यांच्या अंगावरती काहीच नाही असे.
हा, नंगे बाबा.
नंगे बाबा.
नंगे बाबा आम्हाला दिसलेले आहे.
दोन दोन. युट्यूब मध्ये दाखवणार होतो, पण मी म्हणलं नको.
नको, आमचे बाबा. दुसरा दुसरा कर, दुसरा कर, दुसरा कर.
आज कसारा घाटामध्ये डेंजर अशी ट्रॉफिक झालेली आहे. गुढीपाडवा पण आहे. परत एकदा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या मोठ्या गाड्यांमुळे लई गर्दी होतं. आणि हे टेम्पोवाले डेंजर कसे पण जातात नाही कटबीट मारून. ॲम्ब्युलन्स पण अडकली आहे, किती वेळ झाला मागे.
आम्ही
बराच वेळ झाला की ॲम्ब्युलन्स पण मागून टॅव टॅव करते.
इकडे इकडे करा, इकडे. आम्ही आता कसार घाट चढत आहे आणि चढताना आम्हाला नंगे बाबा पण दिसले. आता आम्ही पालखीला चालताना आम्हाला नंगे बाबा दिसले, आम्हाला बरं वाटलं, आम्हाला बाबा दिसले.
ओम साईराम.
ए माझ्या राहणार. ओम साईराम.
हे बघ काय आणले मामाने. ओम साईराम. अशा प्रकारे नानांनी कुल्फी दिलेली आहे खायला. कुल्फी खाता आम्ही. आणि आता घाट चढलोय ऑलमोस्ट, थोडासाच बाकी आहे. नंतर वरती भजन. तुम्ही प्रत्येक वेळेला मी बोलतो भजन भजन, पण मी टाकत का नाही? तर 2 वर्षांपहिले असाच ब्लॉग बनवताना कॉपीराईट लागायचा, त्यामुळे टाकतच नाही. भजनाचा कार्यक्रम टाकीन तर म्यूट करून टाकीन मी, कारण आपण काय फक्त असा टाइमपाससाठी ब्लॉग बनवतोय, त्यामुळे एवढा मला नॉलेज नाही कॉपीराईट कशामुळे लागतं काय. चला भेटूया. वडापावचा स्पॉट येईल आता, घाटनदेवी मंदिर. नाश्त्याला वडापाव असतात तिथे आणि खूप मोठ्या प्रमाणात भजन. हे काय?
हा करवंद आहे, जंगलातली.
कुठे आहे सोडा?
तुम्हाला तिथे आहे, इथे आहे.
अरे कच्चे आहेत ते.
हा, मजा आली.
हे बघ, हे, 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 इथं.
करवंदच ना.
<laughs> ए चले भाई, काय वेगळा जायचा का?
हा करवंद, डोंगरातली काळी मैना.
काळे कुठं, हिरवे आहे ती.
हा, पण ते पिकल्यावर काळी होतात ना.
चल मसल, कच्चे आहेत ते, चल.
अरे,
ए, चला ना, वाजले मग किती. कसारा घाट चढलो आत्ताशी.
हा.
आता मस्त जाऊन वडापाव दाबतो. दोन दोनच वडापाव देतात ना ते.
हा माहिती, दोन देतात का एक देतात.
चलो बाय बाय. ओम साईराम. पोचलो हॉल्टवरती. मस्त आहे वडापाव. आजच म्हात्रे बाबा आता गोला.
येस येस, काय म्हणताय बोला. दुपार 11:30 12 वाजत आले आहेत. भरपूर बाहेरचं टेम्परेचर आहे की भरपूरच गरम आहे. काहीतरी थंडाई होऊन दे म्हणून बर्फाचा गोळा या वयात खातोय मी.
गोट्यादा, ए गोट्यादा, होय.
ए कोट्याला लक्ष नाही दादा. हे भाई, मम्मम गोला.
बर्फ गोळा आहे, बर्फ गोळा आहे.
बर्फ गोळा.
ऊन लागतं ना.
ओम साईराम. मित्रांनो, निघालोय इगतपुरीला. गोट्याचा सुप्रसिद्ध असा छकडेवाला बनलेलो आज. पप्पूदा बिना चप्पल चालतोय एवढ्या उन्हात आणि गोळा.
बस कट कर. झाले का खाली पण?
हो, झाले. बघू. बस. परम्या, परम्या कुठे? चलो, आज दुपारी संध्याकाळी गोटी.
काढतोय ना, लाईट वाढवली का?
ओम साईराम. निघालोय इगतपुरीवरून, इगतपुरी ते मुंडेगाव. आत्ता रात्रीचा हॉल्ट आहे. हॉल्ट जाम लांब आहे, पण निघालोय. आणि काल रात्री आलेत दीपू मामा आमच्या सोबत, परत एकदा जॉईन झालेत. ए मागे बघ, गोली मास्टर <laughs> आणि किरण बोलिवलीचा, परत पप्पूदा, कोट्यादा आणि परम्या. पण भेटू नाश्त्याच्या हॉलला. जय साईनाथ.
वाचेसी मात्र अभिमान जीवनाचा परिपूर्ण, म्हणून ते आटता दारुण.
तुमच्याकडे आहे ना मोबाईलवाला?
ओम साईराम. पोचलेलो इथे हॉलवरती रात्रीच्या. खूप लांब होता पल्ला. आमचा टेम्पो, आमची जागा. आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ओम साईराम.